नमस्कार मित्रांनो, मी सनी आणि तुम्ही बघत आहात क्रेजी फिशिंग. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्रायबर असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. आज आपण आलो आहे फिशिंगला आणि fishing आहे, आपण आता बेट fishing करणार आहे आणि बेटसाठी तारली आणली आहे, तिथं दाखवतो व्हिडिओमध्ये. तर बेट फिशिंगला काय काय मासे लागतात हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच, बघूया आपण. चला चालू करूया वेळ न जाता. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता एंडपर्यंत बघा. मित्रांनो, आपण माकलं घेतोय आता बेटसाठी मावशींकडनं. बघा, मावशी आपल्याला माकले देतात भरवायला. तर बेट म्हणून आपण माकुल वापरणार आहे. बघा,
हे बाबा,
जरा टाका दोन तीन मासा भेटला तर भेटला, नाही 50च्या बोललो मी तुम्हाला.
ए पोरा, हे 100 रुपयाच्या आहेत तुला. मग मी 100 रुपये मागितले नाही ना, 50 दिले तुला, गोणी केली तुझी.
नाही नाही, ही बघा तारली आपण एवढी घेतली बेटसाठी, 50 रुपयाची तारली एवढी इकडं आहे ती, एवढा पीस आहे ती 50 रुपयाला आपण घेतली. मित्रांनो, आपण माकूल यूज करणार आहे बेटला आणि तारली पण आणलेली आहे. तर ह्याच्या आतमध्ये जे प्लॅस्टिक असतं ते काढावं लागतं, पण ह्याच्यात बघा हे प्लॅस्टिक काढायला लागतं बनवताना पण आणि बेटला पण. तर लावायचं कसं तुम्हाला दाखवतो. असं लावल्यानंतर असं खवायचं, असं खाऊन परत हे मुंडी अशीच लावायची मुंडीमध्ये. तर पहिलं आपलं फर्स्ट कास्ट आहे, कास्ट पहिलंच आहे आणि आपण ड्रॅग लूज केलाय तेवढं बस.
कास्ट करून ठेवूया आपण पहिलेच. ड्रॅग नेहमी लूज ठेवायचा. मासा हुकअप झाला तर तुमचा लाईनच जाणार, जर टाईट नाही ठेवला तर तुमचा रॉड पण जाणार मित्रांनो. हे समजा जर तुम्ही टाईट लूज नाही ठेवलं तर मासा हुकअप झाल्यानंतर मोठा तर तुमचा रॉड पाण्यात घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळं नेहमी ढील. आलेला मासा लागला बघा तिकडं, जाऊया आपण बघूया. आलो, आलेला पालू लागला पहिलाच बिग कॅच, बिग कॅच. खरवट ना मेरा, जाली में डाल के पानी में डाल. साईज बघा, पहिलाच कॅच आहे, खरवट.
उसको ही लगाएगी. अरे अंकल यूट्यूबर है क्या? देखना कैमरा लगा.
अरे वो हो गए, वो क्या गोप्रो है, गोप्रो है.
अंकल आप यूट्यूबर हो?
हाँ, Crazy fishing, crazy fishing,
चैनल का नाम क्या है? क्या search करना मोबाइल है, सर्च कर, सर्च कर.
ए हट रे, सर्च मार रे, Crazy fishing, हट रे.
crazy fishing 2705.
कितने कितने सब्सक्राइबर है?
अरे ये तेरा सब्सक्राइबर है रहेगा कुछ 10-20 मिलियन.
अरे वो कर रहा है ना, हम लोग के भी ले लेना भैया अंकल को।
मित्रांनो तारली लावली आता, तारलीचा घास
Welcome back to my another video. Uncle GoPro कितने का लेते?
55.
1000. चल चोर बाजार जाना पड़ेगा.
ये
बराबर चलते हैं ना.
ये अंकल को बोलना
इतना हमको पहले ग्रुप में तो अपना अंकल नंबर क्या है? आगे
वीडियोस आप देख सकते हैं, हम लोग ग्रुप में।
अंकल एडिटिंग करोगे घर पे आके?
ये अंकल।
हाय।
हाय, मैं आपको इसलिए दिखा रहा। अरे
ध्वजारोहण कर, झेंडा फडका काय.
हाँ आ गए।
मित्रांनो, वडा सापडला आलेला परत. वड्याची साईज बघा, त्याचा काटा डेंजर असतो.
बरोबर है। इसको मेरे फार लिखा है, फार लिखा।
वड्याची साईज बघा,
उसमें नेटवर्क नहीं पा रहा था इसके।
हातापेक्षा माझा मोठा.
हाँ हाँ।
हा बघा वड्याची साईज, एक नंबर साईज आहे. वड्या माशाला असं काटे काढावे लागतात आणि उलट उलट पण.
बहुत बड़ा हो गया भाई।
ये घर पे से बड़ा ही।
मित्रांनो, 4-5 वेळा बाईट चांगली भेटली, पण मासा काही हुकअप होईना.
थैली है उसका।
नाही रे नाही, थैली की वजह से नाही. मित्रांनो बघू शकता इकडे प्रभूबाईंना 3 वडे आणि एवढे बोय लागलेले आहे.
ठीक है, पानी का साइज देख जमीन
मित्रांनो बघू शकता पालू बघा, पालूचा साईज बघा, हातापेक्षा मोठा
हो गया भाई।
पालू, 1 किलोचा पालू आहे,
तो जिंदा रखने का रे, उसको जिंदा रख के ना फिर बनाने के टाइम सिगड़ी पे डालना है।
एक नंबर साईज आहे. या मित्राला लागलेला आहे. काय नाव तुझं?
सचिन.
सचिन. हातात पकड. तर मित्रांनो सकाळपासून आपल्याला काही नाही भेटलं. बाईट चांगली झाली होती, 4-5 चांगले बाईट भेटले होते, पण मासा काय हुकअप झाला नाही. पण आता बघू शकता हे पाणी उतरत चाललंय. आता आपण आज जाऊन कास्टिंग करणार आहे, बघूया काय भेटते का कास्टिंगवर. मित्रांनो कसरत अशी घ्यावी लागते पाण्यातून. पाणी अजून उतरलेलं नाही, थोडं उतरलं तेवढेच. पुढं जाऊन बघूया कास्टिंग करून काय भेटतंय का. मैं अँगलर मित्रांनो, छोटा अँगलर तन्मय बघा.
ये काम हलकट लागे।
मित्रांनो फर्स्ट कास्ट
हाँ हाँ ये पूरे बाजू में इधर फेंका था फिर इसने इधर
क्या मत फेंक, किसने फेंका?
काफी पर हम नहीं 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 कमी भी है।
मित्रांनो, ट्रिगर एक्स यूज करतोय, कर्ली डेड. बघूया व्हाईट कलर काय भेटते का त्याच्यात. मासे पकडायला भरपूर मेहनत लागते मित्रांनो. पूर्ण दिवस घालवला तरी पण मासे भेटायचं तर भेटतो, नाहीतर मासे भेटत पण नाहीत पूर्ण दिवसामध्ये.
लगा क्या?
Guys, fish on
Fish on, fish on, fish on, fish on blue पट्टे.
ब्लू पट्टी. ये देखो मित्रांनो, हा
ठीक कौन सा है? 10 ग्राम का ही है, 10 ग्राम वाला ही है.
हा 10 ग्रॅम वाला आहे, ब्लू लाईन ग्रुपर भेटताय. काय करू रे?
रखना खाते तू नहीं रखना.
खा का छोड़ दो,
ये ये क्या
छोटा आहे रे.
क्या है? थोड़ा थोड़ा क्या
लाईन आपण रिलीज करतोय, ह्या पाण्यात टाकून ठेवतोय. मोठा पाणी आलं तर आपोआप तो निघून जाईल, कारण त्याला आता आपण पाण्यात सोडलं तर परत आपल्याला त्रास देईल.
मित्राचा बोट कापला.
बघा, एक गलपड्यात हात टाकलं होतं, असं बोट कापतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपवूया. एक फक्त आपल्याला हेकरू लागला ब्लू लाईन ग्रुपर, fishing काय पाहिजे तशी झाली नाही. तर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा चला, thanks a lot.